नमस्कार, तर आज आपण पाहणार आहोत 3 ऑक्टोबर 2023 रोजीच्या चालू घडामोडी. आशियाई क्रीडा स्पर्धेत भारताच्या सिफ्ट कौर सामरा हिने नेमबाजीमध्ये कोणते पदक जिंकले? पर्याय आहेत सुवर्ण, रौप्य, कांस्य, कोणतेही नाही. उत्तर आहे सुवर्णपदक. आशियाई क्रीडा स्पर्धेत 50 मीटर रायफल 3 पोझिशनिंग प्रकारात कोण सुवर्णपदक जिंकणारी पहिली भारतीय ठरली आहे? पर्याय आहेत मनु भाकर, सिफ्ट कौर सामरा, रिदम सागवान, ईशा सिंह. उत्तर आहे सिफ्ट कौर सामरा. ईशा सिंह, मनु भाकर, रिदम सांगवान यांनी आशियाई क्रीडा स्पर्धेत किती मीटर पिस्तूल सांघिक प्रकारात सुवर्णपदक जिंकले? पर्याय आहेत 10 मीटर, 20 मीटर, 25 मीटर, 15 मीटर. उत्तर आहे 25 मीटर. भूगर्भशास्त्रज्ञांनी किती वर्षांनी आठवा खंड शोधला आहे? पर्याय आहेत 375, 381, 250, 390 वर्षांनी. उत्तर आहे 381 वर्षांनी. भूगर्भशास्त्रज्ञांनी 381 वर्षांनी शोधलेल्या आठव्या खंडाला कोणते नाव देण्यात आले आहे? पर्याय आहेत हिलँडिया, झिलँडिया, फिलँडिया, गिलँडिया. उत्तर आहे झिलँडिया. जगात शोध लागलेला आठवा खंड झिलँडिया याचे एकूण क्षेत्रफळ किती किलोमीटर आहे? पर्याय आहे 50 लाख, 49 लाख, 45 लाख, 55 लाख. उत्तर आहे 49 लाख किलोमीटर. नव्याने शोध लागलेल्या झिलँडिया या खंडाचा किती टक्के भाग पाण्याखाली आहे? पर्याय आहे 92%, 94%, 96%, 98%. उत्तर आहे 94%. ग्रामीण भागातील OBC आणि SBCसाठी हक्काचे घर देण्यासाठी महाराष्ट्र सरकारने कोणत्या योजनेची घोषणा केली आहे? पर्याय आहेत राजीव आवास योजना, अटल आवास योजना, ठाकरे आवास योजना, मोदी आवास योजना. उत्तर आहे मोदी आवास योजना. महाराष्ट्र सरकार मोदी आवास योजनेअंतर्गत OBCसाठी 3 वर्षात किती घरे बांधणार आहे? पर्याय आहेत 10 लाख, 12 लाख, 15 लाख, 20 लाख. उत्तर आहे 10 लाख घरे. कोणता भारतीय फलंदाज आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये 551 षटकार ठोकणारा दुसरा खेळाडू ठरला आहे? पर्याय आहेत रोहित शर्मा, शुभमन गिल, विराट कोहली, KL Rahul. उत्तर आहे रोहित शर्मा. आंतरराष्ट्रीय T20 क्रिकेटमध्ये 300च्या वर धावा करणारा कोणता संघ पहिला ठरला आहे? पर्याय आहेत भारत, नेपाळ, अमेरिका, मंगोलिया. उत्तर आहे नेपाळ.